नमस्कार शेतकरी मित्रांनो, चालू वर्षी हाबूचं प्रमाण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचं वोल्टेक्स या नावाने मार्केटमध्ये तुम्ही क्रिस्टल कंपनीचं ब्रँड तुम्ही ऐकलाच असाल. तर मित्रांनो, आपल्या कांदा रोपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हाबूचे जास्त प्रमाणात आपल्याला नुकसान दिसून येत होतं मित्रांनो. रोपाचं नुकसान हाबू खालू जमिनीच्या माध्यमातून खालून पोखरत होता. तर आम्ही क्रिस्टल कंपनीचं ओल्टेक्स वापरलं मित्रांनो, त्याचे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट आले मित्रांनो. तुम्हीसुद्धा हब्बूसाठी वापरू शकता क्रिस्टल कंपनी. तर मित्रांनो, आपल्याला एकरी 5 किलो आहे मित्रांनो. आपल्या रोपे थोडं असल्यामुळे आपल्याला ते 1 किलो घ्यायचं आहे 5 पांडासाठी मित्रांनो. तर आपण ते पुरणार नाही, त्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये, जेणेकरून ते पुरापूर पुरेल. 1 किलोच्या माध्यमातून तुम्ही सर्वच फेकून द्याल असं तर मला वाटतं, पण तुम्ही त्याच्यामध्ये वाळू समजा वाळू घेऊ शकता. त्यानंतर आम्ही मॅग्नेशियम घेतलं आहे मित्रांनो. मॅग्नेशियम रोपाला काळोखीसुद्धा येईल मित्रांनो, त्यामुळे आम्ही मॅग्नेशियम घेतलं आहे 3 किलो. अशा पद्धतीचं आपलं रोप आहे. तर मित्रांनो, वोल्टेक्स हे आपल्याला हे अशा पद्धतीनं मॅग्नेशियममध्ये एकत्र कालून घेणे आपल्याला गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला 5 पांड वावरामध्ये पुरेपूर पुरेल. त्यामुळे आपल्याला त्याचं प्रमाण वाढवण्यासाठी असं एकत्रितपणे त्याच्यात कालून घेणे गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या रोपामध्ये फवारण्यासाठी खूप आपल्याला फायदा होईल मित्रांनो. अशा पद्धतीने आपण रोपामध्ये पान पान असं व्यवस्थितपणे फोकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी भरून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मुळीपर्यंत याचा प्रादुर्भाव दिसून येईल मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात.